कोपरगाव नगर परिषदेने जे अतिक्रमण मोहीम हाती घेतली आहे त्याच्या आज या दुसऱ्या दिवशी या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज या स्मारकापासून जे चौक आहे त्या चौकाच्या शेजारीच या ठिकाणी आरशी कॉम्प्लेक्स आहे. या आरशी कॉम्प्लेक्समध्ये जे अवैधरित्या बाबा जिम ही जिम बांधण्यात आली होती ती सध्या अतिक्रमण मोहीममध्ये काढण्यात येत आहेत. आपण बघू शकता की या ठिकाणी पालिकेचे कर्मचारी वरती गेलेले आहेत आणि या ठिकाणी या अतिक्रमित भागाचं मलमा खाली काढण्याचं काम सध्या सुरू आहे आणि वरतूनच या ठिकाणी हे अधिकारी, हे कर्मचारी या जिम काढण्याचं काम सुरू करत आहेत. या ठिकाणी बघू शकतात की या पोलीस प्रशासन, पालिका प्रशासन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत आणि या ठिकाणी आपण बघू शकतात की छत्रपती संभाजी महाराज चौकामधील हे आरशी कॉम्प्लेक्स आहे आणि आरशी कॉम्प्लेक्समध्ये वरती जे जिम आहे ती जिम काढण्याचं काम सध्या कोपरगाव नगरपालिकेचे कर्मचारी करत आहेत आणि या ठिकाणी वारंवार सूचना ह्या दिल्या जात आहे. पोलीस प्रशासनाकडून सूचना दिल्या जात आहे, पालिका प्रशासनाकडून सूचना दिल्या जात आहे की आपण लवकरात लवकर आपले अतिक्रमण हे हटवण्यात यावे, परंतु काही अनधिकृत अतिक्रमणे हे व्यावसायिक धारक, व्यवसाय करणारे लोक काढत नसल्यामुळे ही कठोर भूमिका आज प्रशासनाला घ्यावी लागली आहे. आपण बघू शकतात की या ठिकाणी आता पोलीस प्रशासन वर जात आहे आणि ह्या ठिकाणी हे जिमचं जे अनधिकृत बांधकाम आहे ते काढण्याचं काम आता एकदम कडक पद्धतीने करण्यात येत आहे. या ठिकाणी बग्याची ही मोठ्या प्रमाणात बग्याची गर्दी या ठिकाणी आपण बघू शकतात की मोठ्या प्रमाणात कोपरगावातील नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत. हे अतिक्रमण मोहीम या ठिकाणी बघण्यासाठी कोपरगावचे नागरिक या ठिकाणी या धारणगाव रोड परिसरामध्ये जमलेले आहेत. हे बाबा जिम हे तिसऱ्या मजल्यावर हे अनधिकृत बांधकाम करण्यात आलेले होते. आरशी कॉम्प्लेक्स या ठिकाणी हे बांधकाम आहेत आणि ते काढण्याचं काम सध्या आता पालिका प्रशासनाच्या वतीने घेण्यात येत आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.